सोलापूरचे सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक प्रदर्शन इलेक्ट्रो 2026, 300पेक्षा जास्त स्टॉल्स आणि भरघोस डिस्काउंट्स. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणे, टेलिकम्युनिकेशन, संगणक व लॅपटॉप, सोलार वस्तू, व्यायामाची साधने, 100% ओरिजिनल प्रोडक्ट्स, कंपनी वॉरंटीसहित आणि योग्य दराची हमी. प्रदर्शन 12 ते 18 फेब्रुवारी 2026 रोजी. वेळ दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत. रविवारी सकाळी 11 पासून सुरू. स्थळ होम मैदान, सोलापूर.
मोहोळ शहरामधील व्यापाऱ्याने लाईट बिल भरूनही तोडलेली विद्युत कनेक्शनही जोडली जात नाहीत व रीडिंग न घेता व्यापाऱ्यांना लाईट बिल दिलं जातं. याबाबत तक्रार करण्यासाठी व्यापारी महावितरण कार्यालयास गेल्यानंतर अधिकारी उपस्थित नसतात. अशा अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी चेंबर ऑफ कॉमर्सने निवेदनाद्वारे केली आहे. मोहोळ शहरात मोठी व्यापारी जी बाजारपेठ आहे, व्यापारी अगोदरच आर्थिक अडचणीमध्ये आहेत. महावितरणाचे कर्मचारी अधिकारी हे वीज तोड मोहीम अचानक सुरू करतात. त्यातून व्यापाऱ्यांनी वीज बिल भरल्यानंतरही बिल भरल्याची खात्री न करता कनेक्शन तोडतात आणि तोडलेलं वीज कनेक्शन दोन दोन दिवस हे जोडलं जात नाही. शहर अभियंता व्यापाऱ्यांना अरेरावीची भाषा करतात तर कर्मचारी व्यापाऱ्यांना दमदाटी करतात. व्यापारी संघटना महावितरण कार्यालयामध्ये तक्रारीसाठी गेल्यानंतर अधिकारी उपलब्ध नसतात आणि संबंधित अधिकाऱ्याचे हालचाल रजिस्टरबाबत चौकशी केली असता ते रजिस्टर कपाटात ठेवून गेल्याचं कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. संबंधित शहर अभियंत्यांची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचबरोबर शहरामधील व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर समन्वय बैठक लावावी, अन्यथा महावितरण कार्यालयाच्या विरोधात व्यापारी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.